नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगावला एकात एक बैल असे भव्य दिव्य पेडगाव हिंदकेसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सदाभाऊ रेठरे मास्तर यांचा मायब्या देखील आला आहे. मित्रांनो, गट क्रमांक 66मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रुस्तमे हिंदकेसरी मायब्याने व चचेगावच्या राजाने गट क्रमांक 66मध्ये गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमे हिंदकेसरी मायब्या व चचेगावचा राजा नक्की कोणत्या सेमीत पाहणार आहेत हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमे हिंदकेसरी मायब्या व राजा सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 10वरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, राजाला व मायब्याला सेमी क्रमांक 5साठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.